श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी Ashwini अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे पाच नोव्हेंबर, वार असणार आहे बुधवार आणि या बुधवारी म्हणजे उद्या आलेली आहे कार्तिक महिन्यातील पौर्णिमा तिथी. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते बघा, पण प्रत्येक पौर्णिमा तिथीचं महत्त्व हे जे आहे तर ते खूप वेगवेगळं असतं. आणि ही जी पौर्णिमा आहे उद्या येणारी तर ती सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी त्रिपुरारी राक्षसाचा वध केला होता, म्हणून ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आणि म्हणूनच या अतिशय महत्त्वाच्या पौर्णिमेच्या दिवशी या तिथीला आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर म्हणजेच मुख्य दरवाजाच्या बाहेर असा एक दिवा लावायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये येणारी स सर्व नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये काही बाधा असतील, इडापिडा, संकट नष्ट होतील, आपल्या घरातून अलक्ष्मी कायमची निघून जाईल, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची जी वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, त्यावेळी करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर बघा आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे, मोठा असा दिवा बनवायचा आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका, मीठ आपल्याला अजिबात टाकायचं नाही आणि याचा एक गोळा करून, घट्टसर गोळा करून याचा एक दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती दिवा दिसत आहे तर तशा पद्धतीचा एक दिवा मोठा आकारानं असा बनवून घ्यायचा आहे. बनवल्यानंतरनं बघा याच्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, कापसाची दुहेरी वात घालायची आहे. यानंतरनं एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकावरती बघा आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता बघा हा जो दिवा आहे तर तो मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला हा ही जी प्लेट आहे तर ती ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतरनं तुम्हाला या ज्या अकरा अखंड लवंग आहेत तर त्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी पण नकारात्मकता आहे, जी पण बाधा असेल, इडापिडा, संकटं असतील तर ती नष्ट होऊ देत. माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होऊ देत. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होऊ देत. माझ्या घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहील याची काळजी घ्यायची आहे. इतकं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे, म्हणूनच मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की हा दिवा तुम्हाला आकारानं मोठा बनवायचा आहे, कारण की तो रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहिला पाहिजे. आता बघा, ही जी पौर्णिमा तिथी आहे तर ती मंगळवारी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दुसऱ्या दिवशी बुधवारी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळं आपल्याला हा जो दिवा आहे तर तो उगवत्या तिथीनुसार बघा, ही जी पौर्णिमा आहे तर ती बुधवारी केली जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला हा जो दिवा आहे तर तो बुधवारी संध्याकाळच्या वेळी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच बघा, या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळं आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. सकाळीच आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, अष्टलक्ष्मीचं चिन्ह काढायचं आहे. त्यासोबतच महालक् म्हणजे माता लक्ष्मीची जी पावलं आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. मुख्य दरवाजाच्या द वरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकानं, त्याचं देखील आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सकाळी हे उंबरठा पूजन करायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळी असा हा एक दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच सकाळच्या वेळी आपल्याला एक आंब्याच्या पानाचं तोरण बनवायचं आहे. त्याच्यामध्ये झेंडूची फुलं असतील तुमच्याकडे तर झेंडूची फुलं घालायची आहेत आणि असं एक तोरण तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. अशा पद्धतीनं ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला सकाळी करायची आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं, म्हणून प्रत्येकानं आवर्जून असे छोटे मोठे जे उपाय आहेत ते या पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. बघा, माता लक्ष्मी या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि जी पण व्यक्ती त्यांची सेवा करते, उपासना करते तर त्यांच्या घरामध्ये प्रवेश करत असतात, त्यांच्या घरामध्ये आगमन करत असतात. म्हणून असे जे उपाय आहेत तर ते आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचे असतात. आता बघा, हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे जिथे किडे किडे मुंग्या येऊन हा दिवा खाऊन जातील. अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर तो तुम्हाला उद्या बुधवारी संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.